नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण एक सोबत तीन ब्लाऊजची कटिंग कशा पद्धतीने करायची तर बघू शकतात. मी तिन्ही ब्लाऊज एकावर एक व्यवस्थित ठेवून घेतलेत आणि पूर्ण कटोरी ब्लाऊजमध्ये जेवढे पॅटर्न आहेत तेवढे ठेवून घेतल्याच्या नंतर आखून घ्यायचेत. अगोदर आपण याला टाचन पिन पण लावू शकतात किंवा आहे असं जरी ठेवून घेतले तरी आपण व्यवस्थितरित्याने कटिंग करू शकतो. तर जेवढा आपल्या कमरेचा भाग आहे, जेवढा कमरेचा भाग आणि गळा जेवढा काय असेल त्यानुसारच आपल्याला पूर्ण एकदम परफेक्ट असं आखून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कटिंग करायला सोपी पद्धत जाते. आणि आपण म्हणजे ज्या वेळेला आपल्याला एका ब्लाऊजला 10 एक मिनटं लागतो तर आपण तीन ब्लाऊज 10 मिनटामध्ये कट केलेत. तर पाहू शकतात खूप सुंदर याला फिनिशिंग आली. आणि जे नवीन आहेत त्यांनी असं करू नका, कारण एक ब्लाऊज चुकला तर बाकीचे पण चुकू शकतात. ज्यांना प्रॅक्टिस आहे किंवा ज्यांना कॉन्फिडन्स आहे स्वतःवर त्यांनीच हे काम एक एक सोबत म्हणजे 3-4 ब्लाऊज कटिंग करा. आणि प्रॉब्लेम काय असतो का ज्या वेळेला आपण कटिंग करतो तर मागं पुढं होण्याची शक्यता असते, तर मग तुम्ही टाचन पिनचा जरी वापर केला तरी पण चालते. तर अशा पद्धतीने आपण आखून घेतल्याच्या नंतर पूर्ण कटिंग आपली अशी झाली. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली नक्कीच कळवा, कारण ज्यावेळेस गर्दी असते तर एकाच कस्टमरचे जर जास्त ब्लाऊज असेल तर हा पर्याय वापरायचा आहे कटिंग करताना, का आपला वेळ जास्त वाया जात नाही आणि कमी वेळामध्ये भरपूर साऱ्या ब्लाऊजची कटिंग होऊन जाते. तर अशाच पद्धतीने मी कटिंग करते आणि मग माझ्याकडून ब्लाऊज पण भरपूर शिवून होतात किंवा कटिंग करून पण होतात. तुम्हाला माझी पद्धत कशी वाटली नक्कीच सांगा. आणि माझे दोन चॅनल आहेत, मी हर एक चॅनलच्या खाली माझ्या दुसऱ्या चॅनलची लिंक देते. दोन्ही चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ असतात, तर जाऊन बघा. आणि तुम्हाला दोन्ही चॅनलवरचे व्हिडिओ कसे वाटतात ते पण कमेंट करा. आणि ज्या चॅनलवर तुमची कमेंट येईल त्यानुसारच मग मी व्हिडिओ पण बनवेन. आणि फक्त कमेंट करा का जे मी दाखवते त्यानुसारच नाही तर तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहायला आवडतील, कटिंग स्टिचिंग असू द्या किंवा कोणते ब्लाऊज पॅटर्न आवडतील ते सांगा. कारण प्रॉब्लेम काय होतो, जे मी तुम्हाला कटिंग व्हिडिओ असू द्या किंवा स्टिचिंग व्हिडिओ असू द्या, जे काम येतं माझ्याकडं मी तेच काम तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. मग मला तुमच्या आवडीनिवडी समजणार नाही, तर तुम्ही कमेंट करा, त्यानुसार आपण मग व्हिडिओ बनवू. तर तुम्हाला कमी वेळामध्ये झालेली कटिंग कशी वाटली ते असं नक्कीच सांगा. तर आपण एक सोबत कटिंग केली 4 ब्लाऊजची, तर अशा पद्धतीने ही कटिंग झाली. आणि नंतर आपल्याला चेक करायचं आहे का आपण सगळे पॅटर्न व्यवस्थित काढलेत का नाही काढले, तर पाहू शकतात. आणि बाकीचं जे थोडंफार कपडा उरतो ते सगळं आपल्याला जपून ठेवायचं आहे. तर ही एक सोबत झाली 4 ब्लाऊजची कटिंग. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये.